नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अगदी सुरुवातीलाच एक बाब स्पष्ट करायची आहे की मी अनेक व्हिडिओज बनवले, खास करून ट्रम्प यांच्या विजयानंतर एकंदरीतच अमेरिकेमध्ये काय घटना घडतायत आणि ट्रम्प यांच्या अनेक प्रकारच्या जाहीर वक्तव्यांमधून किंवा त्यांनी घेतलेल्या ज्या ऍक्शन्स आहेत, कार्यवाहीमध्ये आणायच्या कारवाया आहेत, त्याच्या संदर्भाने अनेक व्हिडिओ बनवले. ह्याचं कारण त्याचे पडसाद संपूर्ण जगभर उमटणार होते आणि म्हणून त्याची दखल घेण्याची गरज होती. दोन बाबी स्पष्ट करायला पाहिजेत. ह्या सगळ्या ज्या कारवाई ट्रम्प यांनी सुरू केलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्या प्रत्येक कारवाईमध्ये त्यांना यश मिळणार आहे असं नाही, परंतु त्यांनी त्यांचा मनोदय व्यक्त केलेला आहे आणि हा मनोदय जो आहे तो त्यांच्या मतदारापर्यंत पोहोचवणं हे त्यांचं पहिलं ध्येय आहे. त्याच्यामध्ये यश मिळणार का नाही ही बाब अर्थातच त्याच्यामध्ये इतर जे प्रतिस्पर्धी आहेत ते किती अडथळे आणतात आणि हे अडथळे पार पाडण्यामध्ये ट्रम्प आणि त्यांच्या टीमला, त्यांच्या सहकाऱ्यांना किती यश मिळतं ह्याच्यावरती अंतिम निकाल जो आहे तो अवलंबून असेल. पण अमेरिकन जनतेचं एक मत बनलं पाहिजे की निदान ह्या अध्यक्षांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले, एवढा जरी ते सिद्ध करू शकले तरी एक मोठा राजकीय परिणाम हा ते स्वतःच्या बाजूने खेचून घेऊ शकतात. दुसरी महत्वाची बाब मला सांगायची आहे ती अशी की जेव्हा जेव्हा आपण ट्रम्पचं कौतुक करतो तेव्हा तेव्हा ट्रम्प हे काही भारतासाठी उपकारक ठरणार आहेत अशा पद्धतीचं आर्ग्युमेंट मी कधीही केलेलं नाही. मी माझ्या अनेक व्हिडिओज मधून हे स्पष्ट केलेलं आहे की कधी ना कधी पाळी येईल जेव्हा ट्रम्प यांच्यावर सुद्धा टीका करावी लागेल आणि ती टीका आपण तेव्हाच करू जेव्हा त्यांचे निर्णय जे आहेत ते भारताच्या हिताचे नाहीत, किंबहुना भारतावरती अन्याय करणारे आहेत असं जेव्हा वाटेल तेव्हा ट्रम्पवरती जरूर टीका केली जाईल. परंतु तोपर्यंत तरी ट्रम्प यांच्या हातून, त्याला म्हणतात ना पाहुण्याच्या हातून विंचू मारून घेतोय अशा पद्धतीने भारत सरकार असेल, मोदी असतील, आज सगळेजण अत्यंत आनंदात का आहेत? कारण US add असेल, नॅशनल एन्डॉमेंट फॉर डेमोक्रेसी असेल, हे सगळं जे फ्रेमवर्क तयार झालेलं होतं आणि या फ्रेमवर्कच्या आधाराने इथे मोदींवरती कमरेखाली वार करणारे प्रतिस्पर्धी तयार झालेले होते. त्यांना जर का ट्रम्प प्रतिबंध घालणार असतील तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे, आपल्या स्वार्थासाठी आणि आपल्या हितासाठी स्वागत केलं पाहिजे. लक्षात घ्या, ह्याच यंत्रणा केवळ अमेरिकेतले डेमोक्रॅट्स वापरत होते असं नाही, तर अमेरिकेच्या एकंदर सिस्टीम मध्ये घुसलेले जे चीनचे हस्तक आहेत ते हस्तक सुद्धा स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी त्याचा वापर करत होते. ह्या बाबी हळूहळू आता उघडकीला येणार आहेत. मला वाटतं हे प्रास्ताविक पुरेसं आहे तुम्हाला हे लक्षात ठेवण्यासाठी की मी आजपर्यंत ट्रम्पवरती फारशी टीका केलेली नाही, कारण त्यांचा कुठलाही निर्णय हा भारताच्या वर अन्याय करणारा झाला नाहीये. उदाहरणार्थ त्यांनी समजा टेरिफ लागू केले भारतीय मालावरती, तरी सुद्धा त्याच्यावरती मी टीका करेनच असं नाही, कारण ते जो निर्णय घेत आहेत ते त्यांच्या दृष्टीने अमेरिकेच्या हिताचा निर्णय आहे. भारताने भारताच्या हिताचं काय आहे ते करावं. भारतावरती तो अन्याय नसेल हे लक्षात घ्या. अन्याय कधी होतो? जेव्हा तुमची बाजू खरी असून सुद्धा तुमच्यावर अन्याय करणारा जो असेल त्याच्या बाजूनी जर का ट्रम्प उभे राहिले, जसं बायडेन सरकार उभं राहत होतं, तर मग त्यांच्यावर टीका करावी लागेल. उदाहरणार्थ गुरपतवंत सिंग पन्नू आणि सगळं प्रकरण याच्यामध्ये काय झालं, बायडेन सरकारने काय केलं, USAIDचा वापर कसा केला. आताच ट्रम्प यांनी स्वतःच सांगितलं की जवळजवळ $21 मिलियन भारतात पाठवले गेले व्होटर अवेअरनेस म्हणजे व्होटर टर्नआउट काढण्यासाठी म्हणून, आणि भारताला या पैशाची गरज नाही असं ते म्हणाले. एक गोष्ट सांगायला पाहिजे की भारताला पैसे मिळालेले नाहीत, हे USAID वाले त्यांचे जे हस्तक आहेत त्यांच्या खिशामध्ये पैसे टाकले गेलेले आहेत, त्याची खरोखरच गरज नव्हती. भारतामधला मतदार जो आहे तो जागरूक आहे आणि तो आपलं काम करत असतो. असो, एवढ्या प्रास्ताविकानंतर आजचा जो व्हिडिओचा प्रमुख विषय आहे त्याच्याकडे वळते, आणि हा विषय आहे अर्थातच ट्रम्प यांनी जी शांतता बैठक ठरवली रशिया आणि अमेरिकेच्या दरम्यान, दोन्ही देशांची शिष्टमंडळ भेटणार असं ठरलं, तेव्हा नेमका कोणत्या देशात ते भेटणार ह्या प्रश्नाचं औत्सुक्य होतं, कारण ते ना अमेरिकेत भेटू शकत ना रशियामध्ये भेटू शकत, मग त्यांनी भेटायचं कुठे हा प्रश्न होता. अनेकांच्या मनामध्ये कदाचित भारताचं नाव असेल, परंतु भारताचं नाव किंवा तो स्थळ जे आहे ते ट्रम्प यांनी न निवडता त्यांनी सौदी अरेबियाची निवड का केली हा प्रश्न खूप मोठा आहे. सौदी अरेबियाच्या रियाद शहरामध्ये ही बैठक झाली आणि मग ही बैठक ही रियादमध्येच का व्हावी हा प्रश्न आपल्याला विचारता येईल. सौदी अरेबियाचे आणि ट्रम्प यांचे संबंध सौहार्दाचे आहेत. आत्ताचे जे MBS त्यांचे प्रिन्स आहेत त्यांच्यावरती बायडेन सरकार किंवा डेमोक्रॅट पक्ष हे अश्लाघ्य आरोप करत होता. पत्रकार जलाल यांच्या हत्येचा आरोप त्यांच्यावरती ठेवून अनेक प्रकारे त्यांना छळण्यात आलेलं आहे. ट्रम्प यांनी मात्र तसं काही केलेलं नव्हतं आणि ह्या संदर्भामध्ये MBS आणि ट्रम्प यांचे जे विशेष संबंध आहेत ते तसेच सलोख्याचे असतील. आजच्या घडीला सौदी अरेबिया हा अमेरिकेचं बाहुलं आहे असं आपण म्हणू शकत नाही. MBS यांनी स्वतःची जी धोरणं आहेत ती स्वतंत्रपणे राबवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु एक मित्रत्वाचं राज्य मात्र सौदी अरेबियामध्ये जरूर आहे. आणि मग ह्या नात्याने ट्रम्प यांनी सौदी अरेबियाची निवड केली का, हा प्रश्न येतो. कारण हाच जर का क्रायटेरिया असेल तर जॉर्डनची पण निवड करता आली असती किंवा इतर अन्य देश सुद्धा आहेत, पण ते सगळे न करता मध्य पूर्वेमधला सौदी अरेबिया ह्याचं नाव घेतलं गेलं आणि ह्याला खूप मोठं महत्व आहे. त्या महत्वाकडे फारसं कोणी लक्ष वेधून घेतलं नाही आणि म्हणून हा व्हिडिओ करते आहे. मुळामध्ये एक लक्षात घ्या तुम्ही, ही जी शांतता बैठक म्हणून जी सांगितली जात होती तिच्यामध्ये अमेरिका आणि रशिया बसणार, मग त्याच्यामध्ये झेलेन्स्कींना निमंत्रण पण नाही, युरोपियन देश जे आहेत त्यांच्यापैकी कोणाला निमंत्रण नाही, हे कसं झालं असा प्रश्न प्रत्येक जण विचारतोय. आणि ती मानते सगळे देश जे आहेत ते सुद्धा पुरंगटून बसलेले आहेत, ते टीका करत आहेत. पण ही शांतता चर्चा सुरू होण्या अगोदर मुळात रशियाचं म्हणणं काय आहे, त्यांच्या अटी काय आहेत, म्हणजे प्राथमिक अटी निदान एक समजलं जातं की ह्या अमुक 1 2 3 4 गोष्टी आहेत, ह्याच्यावरती आम्ही समझोता करणार नाही. ज्या गोष्टींवरती समझोता करू शकतो त्या गोष्टी अमुक अमुक आहेत, हे रशियाकडून पहिलं जाणून घेण्याची गरज आहे. ते जाणून घेतल्यानंतर मग झेलेन्स्की असतील किंवा युरोपातले इतर नेते असतील त्यांच्या कानावर ते घालता येईल जरूर. कानावर काय घालायचं, झेलेन्स्कीचं सुद्धा काय आहे, ट्रम्प यांनी ते स्पष्ट केलेलं आहे की झेलेन्स्की यांच्या मागे जनमत नाही. आणि बाब स्पष्ट आहे मित्रांनो, ज्या देशाची इतकुशी साधीशी ती जनसंख्या, त्यातले जवळजवळ 20-25 लाख लोक परागंदा झाले, 6 लाख लोक हे युद्धभूमीवरती वीरगतीला प्राप्त झालेले आहेत. आज युक्रेनमध्ये लढण्यासाठी पुरेसे तरुण उपलब्ध नाहीयेत त्यांच्या देशातले, आणि म्हणून कॉन्स्क्रिप्शनचं एज म्हणजे सैन्यामध्ये भरती करण्याचं वय खाली उतरवावं लागलं आणि कंपल्सरी कॉन्स्क्रिप्शन म्हणजे तुम्ही जर का 15 वर्षाचे झाला, 16 वर्षाचे झाला तर तुम्हाला सक्तीची लष्कर भरती करण्याचा आदेश दिले गेलेले आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये कुठलाही युक्रेनी माणूस हा झेलेन्स्कीच्या मागे उभा राहील असं मला वाटत नाही. निदान सायझेबल बहुमत तर निश्चित त्यांच्या मागे नाहीये, परंतु ही बाब जी आहे ती सगळ्या युरोपियनांना डाचते आहे. आज ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे की झेलेन्स्की यांना जर का वाटत असेल की आपण त्या चर्चेमध्ये असावं तर त्यांनी आधी निदान युक्रेनमध्ये निवडून दाखवावं, निवडून यावं आणि मग नंतर आम्ही विचार करू शकतो त्याच्यावरती. तेव्हा झेलेन्स्की ना बोलवलं नाही म्हणून टाळ पिटू नका, कारण त्यांच्या मागे जनमत नाही असंच ट्रम्प सांगतायत. आणि हे जनमत जे आहे ना, हे महत्वाचं आहे. जनमत ही चाचणी जर का आपण लावली तर मग मध्य पूर्वेमध्ये काय ट्रम्प करू इच्छितात त्याची आपल्याला थोडीशी एक म्हणतो आपण चुणूक आहे, ती चुणूक आपल्याला मिळू शकते. सौदी अरेबिया असेल, संयुक्त अरब अमिरात असेल, आणि मी काल जो व्हिडिओ केला कतारवरचा, त्या कतारच्या व्हिडिओनुसार तिकडचे सुद्धा राजपुत्र जे आहेत सर्वे सर्वा मोदींपर्यंत पोहोचले. आणि त्याचं कारण मी सांगितलं, त्याचं कारण एकच आहे की इस्लामी दहशतवादाचं समूळ उच्चाटन करणं हे एक ध्येय घेऊन ट्रम्प आपली दुसरी कारकीर्द राबवताना दिसतायत. आणि हे जे महत्वाचं काम आहे ते त्यांनी नरेंद्र मोदींवरती सोपवलेलं आहे असं मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलेलं होतं. मग उच्चाटनाचं जे काम आहे ते ज्या पंढरीतून व्हायचं आहे ती पंढरी आहे सौदी अरेबिया. कारण पंढरी म्हणजे काय, तर सौदी अरेबियामध्ये संपूर्ण इस्लामी जगतामधली सर्वात दोन महत्वाची जी पूजनीय स्थानं आहेत ती तिथे आहेत. मक्का आहे आणि मदिना आहे, जी सर्व जगामधल्या सर्व इस्लामी नागरिक आहेत त्यांच्यासाठी पूजनीय स्थळं आहेत. आणि ही पूजनीय स्थळं ज्या भूमीवरती आहेत त्या भूमीवरती ही परिषद घेतली गेली. ह्या आपल्या धोरणापासून ट्रम्प अजिबात दूर जाणार नाहीत हे स्पष्ट झालेलं आहे. त्यांच्या मागे हळूहळू करत इतर देश सुद्धा, जॉर्डन देखील त्यांच्या बरोबर येईल, त्याच्यापासून ते सुटणार नाही. इजिप्त येईल. अब्राहम अकॉर्ड जो त्यांनी पहिल्या आपल्या कारकिर्दीमध्ये राबवला त्याच्यामध्ये अधिकाधिक मुस्लिम देशांनी सहभागी व्हावं ह्या दृष्टिकोनातून ट्रम्प प्रयत्न करतायत. एक लक्षात घ्या की गाझामध्ये त्यांनी जे काही सोल्युशन सांगितलंय की गाझा पट्टी अमेरिकेच्या ताब्यात राहील आणि आम्ही तिचा विकास करू, त्याच्यावरती असहमती दाखवलेली आहे सौदी अरेबियाने की हे आम्हाला मान्य नाही म्हणून. परंतु तरी सुद्धा सौदी अरेबियावरचा ट्रम्प यांचा विश्वास किती दृढ आहे हे त्या बैठकीच्या निमित्ताने आपल्याला लक्षात येतं. आणि मग सौदी अरेबियामध्ये ही बैठक घेण्याचं मुख्य कारण काय असावं हा तुम्ही कयास अजूनही करत असाल आणि त्याचं उत्तर अतिशय थोडक्यात देते, हा व्हिडिओ खूप लांबवणार नाहीये. एक लक्षात घ्या की तुम्ही जर का शीतयुद्धाचा काळ बघितला तर त्या शीतयुद्धाच्या काळामधलं सर्वात मोठं रणांगण जे होतं, रणभूमी जी होती ती मध्य पूर्वेची होती. ती काही तिकडे त्या युरोपामध्ये नव्हती, कारण सोव्हिएट संघ आणि ज्याला वॉर्सा पॅक्ट म्हणतो आपण, ती सगळे देश हे अत्यंत स्टील म्हणजे पोलादी मनगटाच्या पकडीमध्ये सापडलेले देश होते ते. रशिया सांगेल तो अंतिम आदेश त्या देशांमध्ये होता, त्यामुळे तिथे कोल्ड वॉर होण्याची गरज शक्यता नव्हती. ते कोल्ड वॉर कुठे होत होतं? युरोपात सुद्धा होणार नव्हतं आणि अमेरिकेत सुद्धा होणार नव्हतं. ते कोल्ड वॉरचं जे सगळं रण आहे ना, ते खास करून मध्यपूर्वेमध्ये होतं. उदाहरणार्थ पॅलेस्टाईनमध्ये जी संघटना होती, अल फतेह असेल किंवा PLO असेल, ह्याच्या मागे संपूर्णपणे उभे राहिलेले होते ते सोव्हिएट रशियात उभा राहिला होता. किंबहुना तुम्ही जर का इतिहास वाचला तर ह्या PLOच्या मागे त्यांना प्रशिक्षण देणारा देश कोण असेल तर तो सोव्हिएट रशिया होता. यासिर अराफात हे सोव्हिएट रशियाने पुढं केलेलं एक बाहुलं होतं. हीच परिस्थिती होती लेबेनॉनच्या बैरूटमध्ये सुद्धा. इराणच्या मागे रशिया उभा आहे हे तर गुपित नाहीये, हे अतिशय उघड आहे. रशियाने इराणचा पाठपुरावा कायम केलेला आहे. ज्या वेळेला ट्रम्प यांच्या पहिल्या कारकिर्दीत असेल किंवा बायडेन यांच्या कारकिर्दीत, त्याच्याही अगोदर इराणवरती अनेक प्रकारचे निर्बंध लावले गेले. तिथल्या राजवटीच्या विरोधामध्ये अनेक पावलं अमेरिकेने उचलली, तेव्हा सुद्धा पुतीन इराणी राजवटीच्या मागे खंबीरपणे उभे होते, हे तुमच्या आठवणीत असेल. तर आता अगदी सिरियामध्ये जे काही घडलं आणि त्याच्यामधले बशर अल असद यांची सत्ता टिकवून धरण्याचं काम रशियाने केलेलं होतं. आणि म्हणून कितीही प्रकारे अमेरिकेने प्रयत्न केले तरी सुद्धा बशर अल असद यांच्या राजवट त्यांना संपुष्टात आणता आली नव्हती. इसिस सारखी अत्यंत भीषण संघटना त्यांच्या सहकाऱ्यांना, सदस्यांना मोकाट रान अमेरिकेने देऊन सुद्धा बशर अल असद त्याला पुरून उरलेले होते. आणि त्याचं केवळ एकमेव कारण म्हणजे रशिया आणि रशियाचं सहकार्य. या सगळ्या मध्यपूर्वेमध्ये चीननी थोडाफार आपला शिरकाव करण्याचा प्रयत्न जरूर केलेला आहे, परंतु रशियाचे जितके घनिष्ठ संबंध मध्यपूर्वेमध्ये आहेत आणि फार पूर्वीच्या काळापासून आहेत, तसे संबंध चीनचे नाहीये. इराकमध्ये सुद्धा सद्दामची राजवट जोपर्यंत होती तोपर्यंत सद्दामच्या राजवटीच्या मागे त्याला भरभक्कम पाठिंबा देणारा रशियाच होता. तेव्हा मध्यपूर्वेमधला सर्वात जुना खेळाडू जर का कोण असेल, अमेरिके इतका जुना खेळाडू कोण असेल तर तो रशिया आहे. संपूर्ण जगामध्ये आज जर का शांतता नांदायची असेल तर ती मध्यपूर्वेमध्ये नांदावी लागेल. युरोपचं मी एवढं मनावर घेत नाही, त्याच्याबद्दल आपण वेगळा व्हिडिओ करू कदाचित. पण हा जो गाझा अकॉर्ड आहे किंवा गाझाबद्दलचे ट्रम्पचे विचार असतील, सिरियामध्ये जे काय घडलं त्याच्याबद्दल असेल, इराकबद्दल असेल आणि अजून जो प्रश्न सुटला नाहीये तो इराणचा प्रश्न असेल आणि सौदीच्या दक्षिणेला असलेला यमन, या सगळ्याच्या बाबतीत रशियाची काही भूमिका आहे हे लक्षात घ्या. आणि ही भूमिका काय आहे, ह्या भूमिकेचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय ट्रम्प रशिया बरोबर शांतता करार करणार नाहीत. कारण तुम्ही जर का युक्रेनचं एक जर का आयसोलेशन मध्ये वेगळं काढून जर का तुम्ही शांतता करार केला तर रशियाची बल्ले बल्ले होऊन जाईल. त्यांनी आधीच सांगितलेलं आहे की जी भूमी आम्ही जिंकली आहे ती परत सोडणार नाही, कारण तिथे रशियन प्रजा, रशियन भाषा बोलणारी प्रजा तिथे राहते आणि त्यांना आम्ही पुन्हा एकदा युक्रेनच्या घशामध्ये ढकलणार नाही, ही अगदी स्पष्ट भूमिका पुतीननी मांडलेली आहे. त्याच्याच सोबत रशियावरती लावले गेलेले अनेक आर्थिक निर्बंध आहेत, त्यांचे गोठवले गेलेले ऍसेट्स आहेत वेगवेगळ्या बँकांमध्ये, त्यांची फिजिकल प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी सुद्धा गोठवण्यात आलेली होती. हे सगळे मुद्दे असणार आहेत, सगळे मुद्दे असणार आहेत आणि त्याच्यासोबतच युक्रेनला नेटोमध्ये न घेण्याचं आश्वासन असणार आहे. पण हे सगळं जर का रशियाला द्यायचं असेल तर रशियाने, ट्रम्प बिझनेसमन आहेत, तेव्हा ते रशियाकडून काहीतरी मोठा घबाड काढल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. दोन गोष्टी आहेत आणि म्हणून मध्य पूर्वेमध्ये आपण जे काही करतो आहोत त्याच्या मागे रशिया उभा राहणं ही एक अमेरिकेची मोठी गरज आहे. कारण रशिया सोबत असेल तर ट्रम्प यांना मध्य पूर्वेमध्ये जे काही करायचं आहे ते सहज शक्य होईल, पण रशिया विरोधात उभा राहिला तर त्याच्यामधलं काहीही करणं शक्य होणार नाही. म्हणजेच त्याच्यासाठी भगीरथ प्रयत्न करावे लागतील. मग तसं करण्यापेक्षा रशियाची सहमती जी आहे ती याही प्रश्नांवरती घ्यायची आणि मगच पुढे पाऊल टाकायचं, हा त्याच्या मागचा विचार आहे. सौदी अरेबिया तिथे उगाच बसलेला नाहीये. मध्य पूर्वेमध्ये शांतता प्रक्रिया किंवा त्याच्यावरची बोलणी करणं हा एक उगाचच रँडमली सिलेक्टेड व्हेन्यू नाहीये तो, त्याच्या मागे हा विचार आहे. आणि रशियाचं या सगळ्याबाबत काय म्हणणं आहे, एकत्र येऊन कट्टरतावादाचा जर का प्रश्न सोडवायचा असेल तर रशियाचं म्हणणं विचारात घ्यावं लागेल. मी जितकं वाचलं आहे तेवढ्या गोष्टीमध्ये मी एक सांगू शकते की तुम्ही ज्यांच्या मागे उभे राहता ती स्वातंत्र्याची चळवळ आणि रशिया उभा राहतो तो मात्र दहशतवाद, हा दुटप्पी व्यवहार चालणार नाही असं पुतीन गेली 30 वर्ष सांगतायत.
ते सत्तेवरती 98 साली वगैरे आले असतील कधीतरी, परंतु त्याच्या अगोदरपासून सुद्धा पुतीन यांची या विषयाची समज अतिशय स्पष्ट आहे. आणि चेचेनमध्ये जे इस्लामी रॅडिकल्स होते, अफगाणिस्तानमध्ये इस्लामी रॅडिकल्स घुसवून सोव्हिएट रशियाची सत्ता संपुष्टात आणली गेली, ह्या सगळ्या बाबतच्या कटू आठवणी तत्कालीन KGB मध्ये काम करणाऱ्या पुतीन यांच्या मनामध्ये अतिशय ताज्या आहेत. तेव्हा जरूर आपण म्हणू शकतो की रशियाने इराणला सहकार्य केलं म्हणजेच हमासला केलं, हिजबुल्लाला केलं, हुदींना केलं, पॅलेस्टाईनमध्ये PLOला केलं आणि अल फतेला सुद्धा केलं. हे सगळं जरी खरं असलं तरी देखील हा सगळा चॅप्टर किंवा हे प्रकरण जर का कायमचं निपटायचं असेल तर रशियाचं त्याबाबतचं म्हणणं काय आहे आणि त्यांना त्याच्यामध्ये काय हवं आहे हे जाणून घेण्याची गरज आहे. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये झेलेन्स्की हजर राहण्याची अजिबात गरज नाही, कारण हे मुद्दे सगळे जे आहेत ते अमेरिका आणि रशियाच्या मधले आहेत, त्याचा आणि युक्रेनचा काही संबंध नाहीये. मध्य पूर्वेमधल्या वाटाघाटी ज्या आहेत त्या वाटाघाटी एक विशिष्ट दिशेने जाताना जर का दिसल्या तर त्याचं एक्सटेन्शन म्हणून युक्रेनच्या युद्धाची समाप्ती होऊ शकते. कदाचित आपण आता सुद्धा बघतो आहोत फार काही युद्ध भडकताना दिसत नाही आपल्याला. पैसा कोण देणार हा प्रश्न आहे. युरोपियन युनियननी किती नाटकं केली तरी पैशाचं सोंग त्यांना आणता येणार नाही हे ट्रम्प यांना माहिती आहे. तेव्हा त्यांना आपल्या निर्णयाच्या मागे फरफटावं लागेल हेही त्यांना माहिती आहे. आणि ते फरफटले नाहीत तर त्या युरोपियन युनियनमध्ये युरोपामधली अनेक राष्ट्र जी आहेत ती आपला विरोध दर्शवू लागतील, मत नोंदवायला लागतील, ह्याचीही ट्रम्पना खात्री आहे. जे नोंदवणार नाही त्या त्या देशामधले राजकीय विरोधक त्यांच्या सरकारचे ते ट्रम्प यांच्या बाजूनी येण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मग अशा अवस्थेमध्ये जेव्हा एक प्रकारची अनुकूल परिस्थिती आहे तेव्हाच मध्य पूर्वेचा प्रश्न सोडवणं ही महत्वाची बाब आहे. आणि म्हणूनच जर का ह्या इस्लामी कट्टरतावादाला पूर्णविराम द्यायचा असेल तर अमेरिका, रशिया यांनी एकत्र येऊन बोलणी करण्याची गरज आहे. सौदी अरेबिया हे त्याच्यासाठीचं अत्यंत योग्य स्थान आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे का की सौदी अरेबियामधले प्रिन्स MBS यांनी आता जे आदेश लागू केलेले आहेत, मला वाटतं रमझानचा महिना जवळ येतो आहे आणि त्या निमित्ताने कुठल्याही मशिदीवरती भोंगे लावले जाऊ नयेत, भोंग्यांमधून प्रवचन देऊ नका, प्रवचन अतिशय छोटं असलं पाहिजे, लांब लचक प्रवचन करायची नाहीत.
मशिदीच्या बाहेर कोणीही बसायचं नाही, तिथे बसून मोठाल्या सभा घ्यायच्या नाहीत. मशिदीमध्ये जे काही तुम्हाला लोकांना अन्नदान करायचं असेल ते अन्नदान आतमध्ये करा, ते बाहेर येता कामा नये, असेही आदेश दिले गेलेले आहेत. इफ्तार पार्ट्या म्हणजे उपास सोडण्यासाठी म्हणून जे काही ते करतात त्या पार्ट्यांवरती सुद्धा बंधनं लागू झालेली आहेत. आणि ही बंधनं जी आहेत ती मक्का आणि मदिना ही दोन मशिदी सोडल्या तर उर्वरित सर्व मशिदींना लागू करण्यात आलेली आहेत. टीव्हीवरती सुद्धा काय दाखवावं ह्याचे सुद्धा मार्गदर्शक तत्व सरकारने सांगितलेली आहेत. इतके जर का अशा पद्धतीचे नियम सौदी अरेबिया रमझान सारख्या पवित्र महिन्यासाठी लागू करत असेल तर MBS यांच्या मनामध्ये कट्टरपंथाबद्दलची मतं काय आहेत हे स्पष्ट होतं. आणि असा राज्यकर्ता ज्या राज्यात आहे, ज्या देशामध्ये आहे, तिथे शांततेची बैठक घेण्याचं जे औचित्य आहे ते औचित्य मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओमधून पोहोचवते आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.